जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, खरीप हंगाम पीक विमा दोन हजार तेवीससाठी दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख इतका निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दल एक जी आर देखील प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सविस्तर जी आर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्व समावेशक पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे सत्तावन्न इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या अंतर्गत दिनांक ती तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक दोन अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard General Insurance Company Limited, H D F C Ergo General Company Limited, Oriental Insurance Company Limited, United General India Insurance com Company Limited, Universal Sompo General Insurance Company Limited, Cholamandalam M S General Insurance Company Limited, Reliance General Insurance Company Limited, S B I General Insurance com Company Limited या नऊ विमा कंपन्यांमार्फत संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक चार, पाच व सहाच्या शासन निर्णयान्वये खरीप हंगाम दोन हजार तेवीसकरिता राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम सातशे एकोणपन्नास पॉईंट चौतीस कोटी सर्व समावेशक पीक विमा योजना लागू केल्यामुळे शेतकरी हिस्सा रक्कम एक हजार पाचशे पन्नास पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी विमा कंपन्यांना अदा करण्यात आला आहे. संचालक यांनी संदर्भ क्रमांक सातच्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून विमा कंपन्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील उर्वरित पीक विमा हप्ता राज्य हिस्सा अनुदान दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे सत्तावन्न इतकी रक्कम वितरित करण्यास शासनाची बाब विचाराधीन होती. त्याचमुळे मित्रांनो, शासन निर्णयानुसार कृषी आयुक्तालयाने सादर केलेली मागणी आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रुपये दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे सत्तावन्न इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, कशाप्रकारे विमा कंपन्यांना रक्कम देण्यात आली आहे सविस्तर या कॉलममध्ये देण्यात आलेली आहे. तुम्हाला वाटलं तर इथे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इकडे एका कॉलममध्ये विमा कंपनी दिली आहे, दुसऱ्या कॉलममध्ये पोर्टलनुसार एकूण देय राज्य हिस्सा विमा रक्कम, तिसऱ्या कॉलममध्ये विमा कंपन्यांना यापूर्वी वितरित करण्यास राज्य हिस्सा अनुदान व चौथ्या कॉलममध्ये संदर्भ क्रमांक सातच्या पत्रान्वये प्राप्त शिफारसीस अनुसरून वितरित करण्यात येणारी राज्य हिस्सा रक्कम. सविस्तर माहिती या कॉलममध्ये देण्यात आली आहे मित्रांनो.
नऊ विमा कंपनी आहेत. त्याचपुढे त्यांची रक्कम देखील देण्यात आली आहे. तुम्ही याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.